लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंत आणि जान्हवीच्या लग्नाचा संगीतचा कार्यक्रम सुरू असतो. अगदी धूमधडाक्यात सगळेच जण डान्स करत असतात आणि खूप एन्जॉयसुद्धा करत असतात. त्यानंतर जयंत आणि जान्हवीसुद्धा एका सुंदर अशा गाण्यावर डान्स करत असतात. तेवढ्यात भावनाला कोणाचा तरी फोन येतो म्हणून भावना बाहेर आलेली असते. तेवढ्यात तिथे सिद्धू कंपाऊंडच्या भिंतीवरून उडी मारून आत येताना तिला दिसतो. भावना प्रचंड घाबरते आणि ती आतमध्ये लपून बसते. त्यावेळेस सिद्धू तिला पाहतो आणि तो तिला ओरडतो. त्यानंतर भावना बाहेर येते आणि म्हणते की तुम्ही माझा पाठलाग करत करत इथे सुद्धा येऊन पोचलात. तुम्हाला माझ्याकडून नेमकं काय हवं आहे? तुम्ही का मला त्रास देत आहात? का तुम्ही मला किडनॅप करण्यासाठीच इथे आलेला आहात? एवढ्या रात्रीच्या अंधारामध्ये तुम्ही इथं गुपचूप गुपचूप काय करत आहात? असा भावनाचा गैरसमज झालेला असतो. सिद्धू तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण भावना अजिबात ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. ती प्रचंड घाबरलेली असते. तिने लगेचच आदित्यला ओरडून बोलवलेलं असतं. आदित्य सिद्धूचा हात पकडतो आणि त्याला म्हणतो की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? हिला अजिबात त्रास द्यायचा नाही आहे. आणि तो त्याचा हात पकडून त्याला गेटच्या बाहेर हाकलून देतोय आणि गेट लावून घेतो. खरं तर सिद्धू त्याच्या आईला घेऊन जायला आलेला असतो, परंतु भावनाने त्याचं काहीही ऐकून घेतलेलं नसतं. काय सिद्धू त्याच्या मनातल्या भावना भावनापर्यंत पोचू शकणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.